बदलली तुझी
काय चामुंडे,
एका वाजू करू बघा जेवायचं.
काय तुम्ही झालेलं जिवंत ठेवणार नाही.
बदलली
काय
माझा कोण करीत
हा कर्ण जगावे.
माझा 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 कोण करीत एकच वार
करा तुला नकोय.
एकच वार एकच वार एकच वार.
आ धर्म की अधर्म, अधर्म धर्म की अधर्म,
अनर्थ झाला. लवकरात लवकर
सांग विधात्या मला, विधात्या सांग विधात्या मला. आहा पापिया कांत्या पूर्ण कराया, पापिया कांत्या, पापिया कांत्या, पापिया कांत्या पूर्ण कराया. भैरव हा टपला टपला, भैरव हा टपला.
हो, हो.
सांग विधात्या विधात्या.
काय चामुंडे,
ये.
हा भैरवा काय युद्ध थांबिलं?
तुझ्या मुळ्या कुणाच्या जीवावर
जय चामुंडे.
हे माझ्या पूर्ण लक्षात आले.
शाबास. राजन, आत्मसात केलेली अघोरी विद्या आणि त्याच अघोरी विद्येच्या जोरावरती माझा इंचित झालाय.
तेवढंच समज. हिरो तेवढंच समज. हो, शूटिंगच करता बॅटरी हाती नाही शिकून टाकतो थोडी.
हा तुझा भ्रम आहे.
मुळीच नाही.
या विश्वात तुझ्या अघोरीपेक्षा सर्व श्रेष्ठ काय असेल
आम्ही लहानपणी ऐकायला बघून ना आम्ही घराकडे सायकल आम्ही पण लहानपणी आम्ही पूर्ण त्याच्या भूमिकेत आम्ही.
काय ते
तर भक्ती मार्ग हो.
अर्चना अजून बघ नाही म्हणून
होऊ शकत नाही.
आणि तेच भक्ती मी माझ्या वैकुंठीच्या
बसलोय. आम्ही सकाळ सकाळपर्यंत बघलेली आहे.
बाप
आणि केलेल्या भक्तीची सर्वस्व पुण्य मी माझ्या तलवारी
हो पापा आता सकाळी उजेडापर्यंत उजेडेपर्यंत.
आहा
योग्य केला. माझ्या भक्तीसाठी आला होता, माझ्या कन्येच्या प्राप्तीसाठी.
भक्ती किती शक्ती आहे याला काय
त्यांचा योग्य केला आपण.
जय चामुंडे.
भैरवा, मान्य कर,
काय
भक्ती तुझ्या अघोरीपेक्षा श्रेष्ठ आहे.
मुळीच नाही.
उद्यापासून माझ्या कटकात सामील हो.
नक्की नक्की तुझ्या कटकात सामील झालो असतो, पण तुझा मार्ग वेगळा आहे, माझा मार्ग निराळा आहे.
जीवनाचं सोनं होईल.
राजन, मी आत्मसात केलेली अघोरी विद्या या विश्वाच्या ठिकाणी श्रेष्ठ आहे. अरे भैरव म्हणतात मला, जरी अघोरी विद्या आत्मसात केली तरी मी एक मानव आहे. मानवाचा शरीर मला लाभलेलं आहे आणि या शस्त्राचा आघात माझ्या शरीरावरती झाला, माझ्या देहातून बाहेर येणार रक्त, म्हणून मला यातना झाल्या. पण लक्षात ठेव, हे रक्त म्हणजे सर्वसामान्य रक्त नव्हे, हे भैरवाचं दूषित रक्त आहे. या दूषित रक्ताची प्रचिती तुम्हाला घ्यायची असेल तर प्रत्यक्ष प्रमाण देतोय. जय चामुंडे, जय चामुंडे.
काय पाहतोय? एका एकी शरीरातून तप्त ज्वालाग्नी, उदरात भुकेचा पेट आणि तोच शमविण्यासाठी
वीरम पवित्रम.
खा, बापालाच खा.
हा शांत हो म्हणतोय.
काय म्हणावं, एका एकी आपला वरदहस्त मस्तकी येतात, उदरात पेटलेली भूक क्षणात शांत झाली.
हो,
कोणात आपण?
याला कारण आहे
हा
तुला जन्माला घालणारी तुझी मातृपितृ देवता हा हा अघोरी भैरव.
अघोरी भैरव, मी तुमच्या चरणाशी नतमस्तक होतो.
होय, यशस्वी भव, यशस्वी.
मला सांगा, या देहाची तुम्ही निर्मिती केला, बालपण न प्राप्त होता हा हा तारुण्यानं नटलेला देह का म्हणून दिला?
काय सर्वसामान्य प्रमाणात तुझा जन्म झालेला नाही. अयोनी मार्गाने तू जन्माला आलास म्हणजे माझ्या रक्तापासून तुझी निर्मिती झाली, म्हणून तुला बालपण प्राप्त न होता अकरा विकराळ देहाची प्राप्ती झालेली आहे.
हा <laughs> हा
पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू म्हणजे कुणी सर्वसामान्य नव्हे.
हा
या भैरवाच्या दूषित रक्तापासून तुझी निर्मिती झाली. म्हणून आजपासून प्रत्येक जण तुला दुर्मुख
हा काय म्हणाला? या विश्वात या देहाला दुर्मुख म्हणून ओळखला जाणार आहे.
एवढंच नव्हे,
मग तुमच्या हाती शस्त्र हा?
बाळा, अचाट असा बळाची प्राप्ती तुला झालेली आहे. पण ज्या विश्वात तू वावरणार आहेस ना, प्रतिकारासाठी शस्त्रांची गरज लागणार आहे.
हा?
म्हणून हा भैरव तुला दिव्य असा शस्त्र प्राप्त करून देतोय.
हे शस्त्र तुम्ही मला दिला. पिताजी, या शस्त्राचा उपयोग केव्हा, कधी आणि कुठे करावा?
मग तर मग आज आता ताबडतोब दर्याच्या
हा? कुठं? आज्ञा केली तुझा शेवट करायचंय. अर्थातच माझ्या पित्याचा दोषी तू आहे.
तुम्ही सांगून ऐकणार नव्हे.
हा?
भोगा तुमच्या कर्माची फळं भोगा.
लहानपण देगा देवा,
ए,
लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा.
हो काय ना हा? याला
लहानपण देगा देवा, आहा ऐरावत रत्नाखोर, ऐरावत रत्नाखोर, तया अंकुशाचा बाण, तया अंकुशाचा बाण, लहानपण देगा देवा.
तुझ्या जीवनाचा शेवट.
आ दुःखाच्या सारी कशावर, दुःखाच्या सारी कशावर,
अरे चांडाळ! मर मर मर. तो हवा, तो हवा तुला.
नाही कुणाचा मेळ कुणाला,
जीवनाचा याचा शेवट करणार आहे.
अरे मी तुझा अपराधी आहे, माझा वाटेल ते कर, पण माझ्या या निष्पाप जीवाला मारू नये.
पिताजी, आमची दया आली तुम्हाला, त्यांची दया आली.
दया, माया, प्रेम भावना या काळाच्या मनात केव्हाच निर्माण होऊ शकत नाही.
हा,
थांबविलं याला कारण आहे.
का असं कारण?
सहजा साधीचं मरण या दोघांना नकोय.
हम्म?
म्हणून जा दुर्मुख, हिला घेऊन जा
हा हा, नाही नाही, कुठं?
उंचाच्या टेकडीवर आणि त्याच टेकडीवरून
आहा! मी उंच.
जय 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 चामुंडे. हे उठ. मीरा, मीरा राजकथा संपला. राता राहिले ती वैष्णवी येतोय.
हे भैरवा.